या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवला नांदगाव रस्त्यावर धोकादायक वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळं कार थेट नाल्यामध्ये कोसळली असून सुदैवानं सर्व प्रवासी सुखरूप आहेत. नाशिकच्या येवला नांदगाव रस्त्यावर अलगट वस्ती शेजारी असलेल्या रस्त्यावर जळगावहून पुण्याकडे जात असलेली कार थेट नाल्यामध्ये कोसळली. येवला नांदगाव रस्त्याला अतिशय धोकादायक वळण असल्यानं कार चालकाचं नियंत्रण सुटून ही कार थेट नाल्यामध्ये कोसळली. नाल्याला पाणी असल्यामुळं पाण्यात ही कार अर्धी बुडाली होती. दरम्यान ग्रामस्थांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. यातील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी अनिल अलगट, राजापूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.